नमस्कार.
हां, कुठून आला आपण?
आम्ही यवतमाळ जिल्हा, अं, राहणार यवतमाळच आहे.
हां, बरं.
जिल्हा यवतमाळ. माझी शेती आहे धानोरा,
बरं बरं.
वडगाव धानोरा.
वडगाव धानोरा, तिथले प्रॉपर प्रॉपर आहो आम्ही.
हां,
हे मामाजी, तालुका आर्णी, अं, राहतात आहे दातुडी.
बरं. बरं बरं. तर आता हे हरभरा बघा तुम्ही आले,
हं.
हो.
तर हरभरा तुम्हाला आता ही जी व्हरायटी आहे ही किती अंतरावर पेरली दिसते तुम्हाला?
हे माझ्या अंतर तीन फुटावर पेरलेली आहे.
तीन तीन फुटावर आहे.
हां, आणि तीन फूट असूनसुद्धा याला फांद्याची संख्या कशी वाटते?
फांद्या संख्या पुष्कळ आहे, असे फांद्यावर फांद्या उपफांद्यासारखे आलेले आहे
फांद्याची संख्या पुष्कळ आहे.
हां,
आणि भरगच्च असं फांद्या काढलेल्या आहे याला, भरपूर फांद्या आहे, किती फांद्या लागू शकते.
भरपूर फांद्या, म्हणजे याला किती फांद्या लागू शकते? तर
आणि सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे तीन फुटाचा गॅप आहे आणि असा हरभरा आम्ही म्हणजे अजून काही बघितला नाही.
तीन फुटाचा गॅप आहे. नाही नाही, ह्या असा हरभरा तुम्ही आता एवढे दिवस फिरले, आता बरेच शेतकरी तुम्ही गेले असाल इकडे तिकडे शेतावर कोणाच्या, पण असा तीन फुटावर पेरलेला एवढ्या फांद्याचा, त्याला घाटाची
हम्म, हो. हं.
नाही, एवढा आम्ही आत्तापर्यंत पाहिलाच नाही.
संख्या पाहिलाच नाही.
क- कधीच नाही पण.
आणि विशेष म्हणजे यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं या हरभऱ्याला खताशिवाय आगाऊचे खतं ज चालतही नाही.
नाही का?
म्हणजे जसं तुमचं आता कोणी मायक्रोन्यूट्रन्स देते, तुम्ही कुठं कृषी केंद्रात गेल्यावर सल्फर, मॅग्नेशियम, तसं काहीही टाकायची गरज नाही. आणि सोबत मर रोगीसाठी कोणी काही कीटकनाशकाचे पाच पाच किलोच्या बॅगा तीन तीन किलोच्या देते, ते टाकायचं काम नाही.
हां.
उरला प्रश्न फवारणीमध्ये कीटकनाशकाशिवाय काहीच फवारायचं नाही. जसं तुम्ही आता पहिली फवारणी क्लोरोपायरिफॉस, दुसरी प्रोफेक्स सुपर, त्याच्यानंतर तिसरी इमामेक्टिन, चौथी इमामेक्टिन झालं, नंतर फवारण्याची गरजही नाही.
हम्म.
कारण याच्यामध्ये जसं तुम्हाला एखाद्या दुकानदाराने दिलं की वरखत घ्या, विद्राव्य खत ज्याला आपण एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस, हे टाकायचं काम नाही.
हम्म, हम्म. झिरो पॉईंट.
बुरशीनाशक तुम्हाला सर्रास भेटते, कुठेही जा तुम्ही.
हम्म. कुठे जा कंपल्सरी म्हणते बुरशी फवाराच लागते
हो.
हां, बुरशीनाशकाची या व्हरायटीला गरज नाही.
म्हणते, नाही तर फुल गळते म्हणते. हो.
नंबर तीन, ह्युमिक ॲसिडची गरज नाही, टॉनिकची गरज नाही, काहीच गरज नाही.
हम्म.
फक्त कीटकनाशक आणि खत द्यायचं, पाणी द्यायचं, विषय संपला, सगळे पैसे खिशात घालायचे.
बस संपला, खिशात घालायचं.
हो.
कशी वाटते व्हरायटी तुम्हीच पहा, फांद्याची संख्या पहा आणि घाटे तर तुम्ही तर आता पाहिलीच इथं ठरलेले
हो.
पाहिले पाहिले.
घाटे किती आहे घाटे.
इकडे घाट्या कमी वाटत आहे.
नाही, इकडे कसं आहे माहिती आहे का, हे थोडं लेट आहे,
असं का?
हां,
ते थोडं लवकर आहे.
हम्म.
फुल फुल संख्या आहे खूप.
हां, फुलसंख्या म्हणजे आता हे फुल धर घाटे धरायला आहे.
हम्म.
आणि याचं थोडंसं पाणी कसं आहे, याला दिलेलं पाणी सुटलं होतं लसणाला,
हां.
हम्म.
हो हो, हे दिसला ओल मला,
हे हां, हे लसणाला दिलेलं पाणी आहे की नाही, हे एवढ्या भागात हे इथून आलं, हे
हे ओल आहे.
हो.
हो हो, ओल ओल.
हे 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 असं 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 आलं.
हो, हे इकडं आहे.
आणि तिकडं माल पापल इकडं आहे.
हो, हे थोडं पाण्यानं हे
हां,
इकडं तिकडं घाट्या वाटत आहे.
हे ओल आहे ना,
आणि तिकडे घाट्या वाटायल्या आणि आठ दिवसांनी लेट आहे पुन्हा.
हो. हो.
ओल आहे.
आणि कसं आहे माहिती आहे का,
फुल संख्या अजून नाही, पन्नास साठ पर्सेंट आहे आहे.
आहे आहे आहे. तर आता हे आठ दिवसामध्ये पूर्ण माल पकडून जाते आणि आता पाणी द्यायची काम नाही.
हो.
या व्हरायटीला जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो, सुरुवातीला पेरल्या पेरल्या कोरड्यामध्ये चार घंटे पाणी,
हम्म.
हम्म.
सहा दिवसांनी एक घंटा द्यायचं सिंगल सिंगल पाईपवर, एक एक फूल लागायलं की त्यावेळेस द्यायचं तीन तास
हम्म. हम्म.
हम्म.
सिंगल पाईपवर स्प्रिंकलरनं, झाला विषय संपला, पाण्याची गरज नाही.
गरज नाही.
ही व्हरायटीला फांद्याची संख्या भरगच्च येते, हजार पंधराशे घाटे लागतात, घाट्यामध्ये दाण्याची संख्या वाढते, अशा प्रकारची व्हरायटी आहे.
हो.
कशी वाटेल तुम्हाला व्हरायटी?
व्हेरायटी
व्हरायटी चांगली आहे.
आतापर्यंत तुम्ही अशी व्हरायटी पाहिली का?
नाही नाही, बस
नाही, आम्ही कुठेच नाही पाहिली. त्याच्यामुळे तर आम्ही तेवढ्या दुरून इथं
<laughs>
एवढूले
आलेले आहे.
हां,
पाहिले खूप पुष्कळ झाली
एवढाले हरभरे
ते तुम्ही जे हरभरे पाहता त्या हरभऱ्याची आहे की नाही पूर्ण झाड आमच्या याची फांदीच बस झाली.
एवढी. हं. हं. हो, ते तुमची फांदी म्हणजे ते हरभऱ्याचं झाड आहे.
<laughs> झाड आहे ते.
झाड आहे.
आता आम्ही येताना ब बघितलं, असे प्लॉट बघ पाहत पाहत आलो, पण अजून नाही असं वाटलाच नाही आम्हाला.
<laughs> हां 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 हां. ज्यावेळेस पूर्ण घाटे लागतील त्यावेळेस हजार पंधराशे घाटीत लागतात त्याला.
हो का?
हां
जेव्हा आपण समजा जर पा- पंधरा दिवसांचं बघितलं पाहायला आलो असतो तर आपल्याला भरगट म्हणजे घाट्यात दिसले असते, फुल नसतेच.
हो, घाट्यामध्ये तुम्हाला दिसले असते. हां, तर ही व्हरायटी आहे आणि ही व्हरायटी आपण सिलेक्शन केली आहे, झाडं काढून तयार केली आणि यू आर यू बी प्रक्रिया केली चार महिन्याची.
आणि हे फुल म्हणजे आता घाट्याचपणा असं म्हणत हो.
त्यामध्ये उत्पादन शक्ती तीनपट वाढली, रोगप्रतिकार शक्ती तीनपट वाढली, त्याच्यानंतर याची उगवण शक्ती शंभर टक्के झाली आणि बलवान झाली.
हम्म. हो, बलवान झाले.
हो
हां, त्याच्यामुळं भरपूर ॲव्हरेज देणारी व्हरायटी आहे आणि व्हरायटीचं नाव आहे नवरदेव अठ्ठेचाळीस.
नवरदेव अठ्ठेचाळीस.
हां, हे कसं हे क्षेत्र सूर्यफुलामध्ये कसं असं नवरदेवासारखं सजलं होतं आणि याला फांद्याची संख्या अठ्ठेचाळीस, पन्नास, सत्तर अशा फांद्या आहेत हरभऱ्याला.
हो
त्याच्यापेक्षा जास्त आहेत पण आपण अठ्ठेचाळीस धरल्या, त्याच्यामुळे त्याचं अठ्ठेचाळीस नाव ठेवलं होतं.
हो
तर कसं वाटते तुम्हाला
नाही म्हणता म्हणता तुमचं समजा याचं उत्पादन आहे आपल्याला का क्विंटल निघत?
याचं उत्पादन? सर तुम्हाला सांगतो, कमीत कमी एकदम कमी म्हणलं हलक्या जमिनीत बारा क्विंटल आणि जास्तीत जास्त चोवीस पंचवीस क्विंटल.
हो का?
चोवीस पंचवीस क्विंटल.
आणि हे तुमच्या समोरच आहे, फांद्या पाहूनच होती की नाही ते तुम्हाला समजते. एका एका झाडाला फांद्याची संख्याच पहा तुम्ही.
पुष्कळ आहे.
हां,
जेवढ्या फांद्या तेवढ्या ब्रँचेस आणि तेवढे घाटे लागत
घाट
फांद्या आहेत, फांद्याला उपफांद्या, उपफांद्याला उपफांद्या, मग त्याला त्यामुळे घाटाची संख्या वाढलेली आहे.
फांद्या. होय.
गेले खोडण गिडण काही केलं नाही.
काहीच गरज नाही, काहीच गरज नाही.
म्हणजे याला खुड्या नाही लागत.
तुम्ही डायरेक्ट पेरायचं, फवारण्या देत राहायच्या, निंदायचं फक्त एकदा, काहीच नाही.
हां, खुडणी वगैरे काहीच नाही.
तुम्ही खोडू शकता पण गरज नाही.
हो का?
मग कशाला मेहनत करायची
तर मग काही मी काही अर्थच नाही. मग आपण खुडतो कशासाठी का फांद्या उपफांद्या निघाल्या म्हणजे आल्या आल्या
हं.
निघायसाठी, पण याला गरजच नाही त्याची.
पाहिजे म्हणून. याला गरजच नाही, काहीच गरज नाही.
<laughs> तर कसं वाटायला
हे जबरदस्त प्लॉट वाढायला
हरभरा चांगला आहे.
म्हणजे तुम्ही आले एवढ्या दुरून, समाधान झालं?
तुमचं, म्हणजे मन समाधान झालं आम्हाला.
हो, नाही हाय पाहण्यासारखं पीक.
खूप पाहण्यासारखं पीक आहे
हां,
हो,
तुमचंवालं.
ठीक आहे.
आणि
म्हणजे या पिकाची तुलना करण्यासारखं पीक आहे.
हां आहे.
हां, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हं, विनोद भाऊ आल्याबद्दल तुम्ही आम्हाला दोन गोष्टी सांगितल्याबद्दल आम्हाला बी खूप आनंद वाटला आणि आम्ही आम्ही खूप म्हणजे प्रसन्न झालो.
अहो नाही हो, तसं नाही. शेतावर तुम्ही येणार म्हणजे आम्हाला पण सांगणं, शेतकऱ्याला का मार्गदर्शन आपण आपलं करावं लागते ना, आपल्याला जे अनुभव आले ते सांगावं लागते ना,
हो ना.
नाही नाही,
माहिती द्यावं लागेल ना, तरच आपण ब शेतकरी एक शेतमर एक एक शेतकऱ्याला आपण आपली माहिती दिली म्हणजे चांगलं राहते.
नाही, आपण चुकीचं थोडंच सांगत आहो. हो,
आता विचार करा, आम्ही काहून आलो, आम्हाला यूट्यूबवर बघितलं, पण आम्हाला जे मग मनात संख्या
हा
आम्हाला म्हणजे हृदयातून कुठंतरी पाहून बुवा आपलं
झाली
हां, स्वतः पाहिलं.
स्वतःच
काय परिणाम वाटते.
आता बऱ्याच जणांना काय वाटते, तीन फुटावर हरभरा राहते का, स्वतः गेल्याशिवाय समाधान होत
हो
हां.
नाही, काही पण काढतात.
समाधान होत नाही.
पण इथं आल्यावर तीन फुटावर पाहिल्यावर यार तशाला तसंच आहे म्हणते.
हो.
तर सेम आहे ना असं, म्हणजे काहीच असं ते चेंज नाही. मी जसं घरी
आणि हरभरा टोंगळ
हां,
बघितलं, सूर्यफल बघित
टोंगळ आहे, टोंगळ टोंगळ आहे.
हो,
हां सूर्यफूल बघितलं सम तसंच आहे, काहीच फरक नाही.
सेम सेम आहे. ठीक आहे, ओके.